हा कोणताही क्लब नसून मुंबईतील सायन उड्डाणपुलाखाली बीएमसीनं केलेलं सुशोभीकरण आहे. हिरव्या, पिवळ्या, निळ्या अशा रंगीबिरंगी विद्युत रोषणाई इथं करण्यात आली आहे. पण अशा वेगवेगळ्या रंगांची रोषणाई मुख्य रस्त्यावर करण्याचं कारण काय? याचा वाहन चालकांना त्रास होऊ शकतो हे मनपाला लक्षात आलं नाही का? रात्रीच्या वेळी एखादा अपघात होण्याची यामुळे शक्यता नाकारता येत नाही. पालिकेनं डिजिटल होर्डिंगमुळे होणारा त्रास वाहतुकीस अडथळा ठरतो, त्यामुळे उपाययोजना करण्यासाठी बैठक आयोजित केल्या. मात्र असं असलं तरी दुसरीकडे पालिकेनं उड्डाणपुलाखाली केलेली विद्युत रोषणाईची करामत म्हणजे अधिकच धोकादायक ठरण्याची शक्यता आहे. अशातच सोशल मीडिया अकाउंट एक्सवरती एका युजरनं याच संदर्भात पोस्ट केली. उड्डाणपुलाखाली लावण्यात आलेल्या लाईट्स बीएमसीला काढण्यास कोणी सांगणार का, असा सवाल या युजरनं उपस्थित केला. मुंबईत पालिकेकडून करण्यात येणाऱ्या सुशोभीकरणाबद्दल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही याआधी आक्षेप नोंदवत मुंबईला डान्सबार करून ठेवल्याचं विधान केलं होतं. त्याची प्रचितीच या सायन उड्डाणपुलाखाली केलेल्या विद्युत रोषणाईतून दिसून येते. तुम्हाला या सुशोभीकरणाबाबत काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईला फॉलो करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.